आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.
पन्नास वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये तुम्ही सत्ता देण्याचं काम केलं. या पन्नास वर्षामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळालं, राज्याचं मंत्रीपद मिळालं, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं, खासदारकी मिळाली, पण आम्ही पन्नास वर्षामध्ये कोणालाही धमकवलं नाही, कधीच धमकवलं नाही. आणि याचा अभिमान आम्हाला आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि हे सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण मला तेरा मेला तीन नंबरचं बटन दाबून, आणि तीन नंबरचं बटन पहा कसं पांडुरंगाने दिलं की मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं म्हणून तीन नंबरचं बटन आपण दाबावं.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.